राजापूर तालुक्यातल्या Vetye समुद्रकिनारी मासेमारी नौका बुडाली आहे. मात्र नौकेवरील सर्व खलाशांना वाचवण्यात स्थानिकांना यश आलंय. आज सकाळी गोट्या देवकर आणि मच्छीमारांची महालक्ष्मी ही नौका मासेमारीसाठी समुद्रात गेली होती. ही नौका मच्छीमारी करत असताना अचानक बोटीला जलसमाधी मिळू लागली. नौका बुडतीये हे पाहून सर्व खलाशांनी बोटीवरून समुद्रात उड्या मारल्या. त्याचवेळी बाजूला मासेमारी करणाऱ्या नौकांनी बुडणाऱ्या सर्व खलाशांना वाचवलं. मात्र बोट खोल समुद्रात बुडाली आहे. त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. खराब हवामानामुळे या बोटीला फटका बसला असावा असं मत्स्य विभागाकडून सांगण्यात येत आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रणव, काय अधिक माहिती आहे?
भूषण, गेल्या 4 दिवसांपासून बघायला गेलो तर कोकणातलं समुद्र किनाऱ्याचं वातावरण जे आहे ते अतिशय म्हणजे रफ वेदर झालेलं आहे आणि या रफ वेदरचा फटका जो आहे तो इथल्या मासेमारीला बसला होता. गेल्या 4 दिवसांपासून मासेमारी बंद होती. मात्र आज सकाळी काही नौका या मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये गेल्या. मात्र गेल्यानंतर या लाटांच्या तडाख्यामुळे या बोटीची जी खालची फळी आहे ती निखळली आणि बोटीला जलसमाधी मिळू लागली. जलसमाधी बोटीला मिळू लागताच कळतात त्या बोटीवरच्या सर्व खलाशांनी खोल समुद्रामध्ये उड्या मारल्या आणि इथं बाजूला असणाऱ्या ज्या आजूबाजूचे खलाशी आहेत त्या खलाशांनी या जे बुडणारे खलाशी होते त्यांना वाचवलेलं आहे. मात्र बोट जी आहे ती खोल समुद्रामध्ये बुडालेली आहे आणि यामुळे लाखो रुपयांचं नुकसान या मच्छीमाराचं झालेलं आहे. भूषण.
धन्यवाद प्रणव या सविस्तर माहितीसाठी.